अंकल आणखी रडायली या.
हा आणखी रडायली?
हं.
काय झालं या?
काय माहिती,
कवापासून रडायली या?
आतापासून रडायली.
आता रडायली.
हं.
काय होतंय की बाबा माझ्या इथं ज्वारी काढून काढून माझी लागली दुखायला हात. हा काय झालंय का? हा
कंबर आणि पोट दुखायलंय.
काय दुखायलंय कशाना काय? तुला किती वेळ सांगत होती बडवू नको महुरीच्या, हे तुला कोण करतंय आधी कुठं ना काय?
अहो, आता दुखायलंय आता.
तर आम्ही सकाळपासून किती काढलं ही बघ बरं इकडं. अजून आमचे हात बंद आहेत का? हे हात कसे आहेत? माझ्या हातात दसुड्या घुसल्यात मरणाच्या.
आता दुखायलंय व.
आता दुखायला लागलंय व अवघड आहे बाबा काय ना काय माणसा. तुला किती वेळ सांगितलं काल तुला रडायला लागलीस? हा आई अय आई बघ ती पोरगी रडायला लागली हे का?
काय काय
काय माहिती तो काय का तिला मगापासून म्हणलं ती कर जाऊ नको तर लागली रडायला बघ.
आता तिला बोरीच्या सावलीला बस म्हणलं होतं की रे मी.
काम करता करता अचानकच काय झालं की मी काय लागलो काम काल पण बडवा लागली तर तिला म्हणलं अजिबात बडवू बिडू नको.
काय झालं ग?
ते ही खुड
आता काय नाही त्यात मोहरी तेवढी उठून नेली तिनं उपटून ती.
सकाळपासून लागली ती महुरीच नाही, महुरीच्या कुठं ह्याच्यामध्ये शिरायला लागली महुरी हुडकीत
राहू दे म्हणलाय तिला, गळू दे बाई, गळाली राहणार तर उगाच मोहरी नेली का नाही उपटून. काय व्हायलंय
आहे का? काय व्हायला
साक्षी?
हा.
काय व्हायलंय?
कंबर पोटात चमकायलंय.
कशानं
हं.
पोट दुखायलंय का?
हा, कंबर बी दुखायली व.
हा कंबर बी दुखायलंय? कसं काय?
काय ग- काल बी दुखायली होती, आता बी दुखायली.
तुला मागच म्हणलं ना येऊ नको इकडं, तिथं बोरी खाली बस म्हणलंय, हातरून टाकलंय तिथं बस म्हणलंय, चवाळा पटकन हातरून दिलंय तिथं मी बस.
तिला किती पण वेळ सांगा. काल बी खुडाय निघाल ती ती टोपला घेऊन.
हा
तिला म्हणलं काय बंद आहे खूड नेऊन
काय करा, जायचं का तू घरी? जायचं? लय दुखायलंय का?
दुखायलंय.
दुखायलंय तो रडत बसती, कोण सांगत बी नाही. तो ती पोरगा आलाय चिकू माझ्याकडे आलाय.
आता मी बी पुढे बघून खुडायले बाबा, तिकडे मरणाचं पडलंय एवढं, तुम्ही बी उपटायला होतो दोघं जण मरणाचं.
कापासून रडायली का माय?
हं?
कापासून रडायली आतापासून?
आतापासून.
हे काय आमचा बी हात बंद आहे का? आम्ही पुढे लावते आई आणि ती खुडा लागली ती काय महागून.
आता आमच्या आम्ही खुडायला लागलो पटपट. आता ही तर लय दुखायले
मी बी गाणीला माझ्या हातात दसुड्या घुसल्यात मरणाच्या.
हे उपटो उपटो जेवारे.
काय आहे तर कालपासून किती रान ही झालंय. तुला काय तुला काय म्हणत होतं कालच? करू नको म्हणत होतं ना काय?
बरं मी बी मागास तिला सांगून आले की म्हणलं अहो तिथंच बस सावली, आता ती लेकरं घेऊन आली इकडून, मोहरी उपटायली अजून होती ज्वारी थिंडून.
हा आहे बा
हाय का काय बनत्या मोहरी उपटी नेऊन?
बडवीची तिथे नीती मोहरी हे बघ ही ती जाती देवाला आम्हाला म्हणते त्याच्यात हाय का मोहरी तुमच्या पुढे आली का?
नाही, आता दुखायलंय ग.
मी काढू काढू ठेवतो इथं आणि काय करते असल्या ह्याच्यात जवारीनी शिरण शिरू मोहरी काढायची.
हा तुला काल बी म्हणलंय पडशील बाई,
आणि आणि
हा
पोटा फिटाला लागल, मी म्हणलं बरं का ज्वारीत येऊ नको.
आणि मला काय म्हणते, अं, सांग म्हणते, अं, ज- जा महुरी आपण दोघं खडू पडला.
हा आहे का? आता जेव्हा तर आटकून बिटकून पडलं, पोटाला बिटाला लागलं पुन्हा.
हा बाबा तिला मी त्या ढेकळाच्या रानातून सगळे चल नको म्हणलंय काल मी आली कोणी ये बाई तिथं आता बोरी खाली हातरून केलंय बस म्हणलंय तिथं बोरी खाली.
माझे ओठ सुजले तर की हे कापले तुझ्या इथं.
हा त्याच्यावर उपटू उपटू होत आहे तसं.
अय या इकडे पाणी पी सोन्या, चल. आम्ही जेवल्यापासून
गप रडू नको आता, रडून काय होतंय? हा
काय कुठं काय पडली बिडलीस का काय?
पडलीस का कुठं?
नाही पडले, आज बसले दुखायले अचानकच.
हा आणि ती डिलिव्हरी बी जवळ आली का? तुला सतरा वेळेस सांगितलं काय हे करू नको.
मन माझा मित्र म्हणलं तिथं बस हातरून दिले तिला मी हटू एवढं मोठं
त्या बोरी खाली जाऊन तिथं त्या पोराला घेऊन तुला बस म्हणला होता ना दोघं
त्या पोराला तिला तिथंच बस म्हणलं तर आली वाटतं इकडं. तर म्हणलं खाली बघत बस.
मोबाईल मध्ये बघत बसायचं व्हिडिओ ही तर
आता मोबाईल तुटलाय तिला, ते म्हणलं बघत बस बाई इथं, म्हणलं येऊ नको.
चांगला आहे बाबा. आधी काय बी आणि माझे माग काय बी. आता मी इथं गपची हे काय हे काय हे आलंय बारकं, मला काय आलंय की माझ्याकडं म्हणते
होय बारके कवापासून रडायली
आतापासून
आतापासून
तुम्हाला नाच का करडायचं आणि ते
तुम्हाला बसायला सांगितलं होतं का नाही झाडाखाली?
ते काला बस म्हणलं होतं का तिथं?
हा हम्म
म्हणले चल मग
कोण ती ते आली का तुम्ही आला आधी?
ते म्हणले आंटी चल.
चल म्हणली होय. तो हाय का रडते अजून? हसती रडती काय होय लागलंय? हा
दुखत असतंय रे बाबा, आता काय करावं आता डिलिव्हरी बी आली जवळ दोन चार दिवस
जायचं का घरी मग?
जायचं घरी? हा जायचं?
होय. हा लय जर अगं हा चेष्टा नसती म्हणजे दवाखान्यात बिवाखान्यात जायला.
लय दुखत असलं तर चल.
आता तुला सतरा वेळेस सांगतो या.
पोटात बी दुखायले?
हिला म्हणलं होतं तू तुला बी आहे म्हणलं होतं राहू दे हिला घरीच.
अरे घरी बी कोणीच नाही माणसं, सगळे कामाला जायले तर आहे का कोणीतरी घरी माणूस? ते नका म्हणले एकटी कुठे राहू म्हणले मी.
लावू का गाडीवाल्याला फोन? लय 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 दुखायला लागलंय का? लय दुखायला असलं तर मग गाडीवाल्याला फोन लावून जाऊ आपण मग दवाखान्यात डायरेक्ट. मला ते कपडे बिपडे भरला पुन्हा दिवस मावाल्यास पुन्हा काय.
हा दुखायले का लय का थोडं दुखायले?
दुखायला बरं कुणाला तरी फोन
दुखायलेच म्हणाले.
अय या की पाणी प्या लावायचं जायचं का?
हा लाव मग गाडीवाल्याला फोन, जाऊ तर काय करावं, दुखायला तर रडायला येतील. ते झाकावं लागल ती कणस ही जावं लागतं झाकून.
ते बघ ती र हा
रडू नको के, रडून काय होतंय?
जाय जायचं का ना काय सांग लवकर, पुन्हा पुन्हा ही होईन.
मग राहू द्या.
ते बघ ती नगर हव्या दुखायला असलं लय तर मग जाऊच की ऊस काय.
अवघड.
सोन्या ये त्या गाडीवाल्याला फोन लावा.
ये ये पाणी प्या, चल लवकर.
नंबर आहे का त्या गाडीवाल्याचा?
हाय जाऊया. काय काय उठ, अय
चल धर धरते मी. उठाय रे कुठं कर
अय उठ लवकर. ते बघ ती काय आलं हाताला,
हात दुखायलंय हो.
तर त्या हातावर बी आता उठाय ना, असं सगळं बाहेर देते मनगट दुखायला ती दोन चार दिवस झालं मनगट
एक हातावर बाहेर देऊन. अय काय कर साक्षी, हा चल उरक आणि चल जाऊ लवकर दवाखान्यात.
मग राहू द्या.
तर कामामुळं काय नाही
अगं, जावा तुम्ही तिकडं.
मग रडाय काय होईल, थोड्या थोड्या गोष्टीला बी रडते का ही, मग दुखायला काय नाही ही सुद्धा कळत नाही. थोडं दुखायला की रडत बसती, काय बी की तुंबती. हसली आता, हसली बी एकदा मधी. हे ते बघ हाय का हसती रडती, काय काय झालंय
रडायच लागली रे, सुकली यायला. उन्हानं बी होती तशी सुकती आता.
का तारीख बी जवळ आली आहे डिलिव्हरीची.
घरी बस म्हणते मी तर नग म्हणली घरी कोणीच नाही एकटी नाही बघणार.
का डिलिव्हरी तारखेला होत असते का डिलिव्हरी?
होत असते नऊ महिने लागल्यास कवा बी, त्याचं काय आहे.
अवघड आहे बाबा.
आता पाच तारखेला उद्या परवा दिवशी आहे वाटते पाच तारीख.
हा
पाच तारखेला नऊ महिने संपत, मग तिथून पुढे नऊ दिवस जातेत कुणाला नाही तर कुणाला.
मग हा
अरे आधी काय म्हणली, अं, मी म्हणलं काय दुखायलंय तर म्हणती कंबर आणि पोट, आणि पुन्हा म्हणलं का दवाखान्यात जायचं तर हो म्हण.
काय लेकरू आलं माझ्याकडे सांगत मला लागलं अंकल
तुला म्हणले कंबरून पोट दुखायला
हा, आणि पुन्हा म्हणाली दवाखान्यात न्यायचं का म्हणल्यावर हो म्हण, आता नाही ग म्हणाली.
तसं काय त्यांना म्हणतो लेकरायला जायचंय.
तस इकडे बघ काय करू आता आपण आजच्या दिवस राहू द्या, हे जेवायचं हे जाऊ दे राहू दे आता.
हम्म
आज आपण घरी जाऊ आणि जास्त जर दुखायला लागलं हिचं आहे तर आपण इथं काय करू दवाखान्यामध्ये जाऊ.
हम्म हम्म बर
हा हे असं काय राहू हे होऊन बरं का.
हम्म हो
आता घरी जाऊ डायरेक्ट, हे राहू द्या जेवायचं आणि पुन्हा जास्त दुखायला लागलं तर मग लगेच गाडी बोलू आणि जाऊ. जमताय की?
चला मग चला.
उठव तिला. काय बी आधी फुटा नाही. पेलं काय पाणी?
हात बी दुखायला का? हात बी असं चमकायला म्हणते दोन चार दिवस झाले दुखायला. तिला म्हणलं दोन्ही हात टेकून उठ जा असं एका हातावर भार द्या जाणू एवढ्या मोठ्या अंगात होत
काय हाय आधी काय बी.
हात बी दुखायला. आम्ही काम करायला काम करायला माणसाला तरी उगा नीट तुझी तुला बस म्हणलंय बोरी खाली बसायचं तुझं तू.
हा काय बंद आहे का माहूर येऊन?
हा आमच्या आम्ही करायला की तुला बस म्हणलं ते माहुरी येऊन काय करायचं गळू दे म्हणलंय गळाली तर. चल उठ इकडं कुठं हात तिकडं.
चला मग मी जातो पुढील लवकर. या येते मी आहे हात म्हणजे हे काढतो तोंड धुतो.
बरं हो धु मग चप्पल घाल. मी तिथं चप्पल असते.
चला.